हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. काही पालकाचं ज्यूस करायला मी रक्तवाढीसाठी आणि हिमोग्लोबिन वाढीसाठी. आता ह्याच्यामध्ये मी बीट घातले. बीट असं बारीक चिरून घालायचं, हो का, नाहीतर बीट मिक्सरमधून निघत नाही. आता हे काही पालक ह्याच्यामध्ये घालायले. स्वच्छ धुवून घेतलाय पालक, भिजवून ठेवला होता अर्धा घंटा. कधी पण हिरव्या भाज्या घेताना बाजारातल्या अर्धा घंटा पाऊण घंटा भिजवून ठेवायच्या मिठाच्या पाण्यात, लिंबाच्या पाण्यात. लिंबू आणि मीठ पिळायचा आणि त्याच्यामध्ये हे अर्धा घंटा भिजवून टाकायचं. बघा त्याचा केमिकलचा कसला हिरवागार कलर निघते आणि परत ते छान लागते. आता ह्याच्यात लिंबू टाकायला आणि काळं मीठ, लिंबू टाकलं. आता ह्याच्यामध्ये थोडं काळं मीठ, चवीपुरतं काळं मीठ आणि साखर टाकून हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. त्वचेसाठी, केसासाठी, हिमोग्लोबिन वाढीसाठी, अशक्तपणा वाटत नाही हे घेतल्यावर. आता हे बघा दोन्ही मिळून असे तयार झाले. तर ज्यावेळेस आपल्याला घ्यायचे त्यावेळेस 3 चमचे घ्यायचे, त्याच्यात पाणी टाकायचं आणि चाळ न चाळता प्यायचं, चाळून प्यायचं, आपली आपली आवड आहे कसं प्यायचं ते. बीट आणि पालक. माझा जर हे ते बीट आणि पालकाच्या ज्यूसाची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली.